आणि अखेर विसाव्या शतकात जेव्हा भारत पुन्हा अन्याय आणि जाती व्यवस्था विषमतेच्या सावटाखाली होता, तेव्हा एक महामानव पुन्हा नव्याने जन्माला आले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण बोधिसत्व या नावाने ओळखतो, आणि त्यांनी पुन्हा आपल्याला या धम्म चळवळीमध्ये आणलं आणि ज्यांनी धर्म केवळ स्वीकारला नाही तर त्यांना नव्या युगाची दिशा दिली, त्यांनी करुणेला समान केला आणि धर्माला म्हणजे धम्माला संविधानामध्ये रूपांतरित केलं. आणि तेच संविधान आज सत्कार समारंभ होत असताना किंवा स्वागत समारंभ होत असताना त्याचंच आज या ठिकाणी आपल्याला सप्रेम भेट त्यांनी दिलं. त्यांनी सांगितलं, मी बुद्धाचा धर्म स्वीकारतो कारण तो बुद्धी, स्वातंत्र्य आणि मानवतेचा धर्म आहे. आणि त्या क्षणी बौद्ध धर्माने पुन्हा भारताच्या चेतनेमध्ये प्रवेश केला. बाबासाहेबांनी ज्या लाखो लोकांना ज्ञानाच्या मार्गावर आणलं.